साठी मनोज जरांगे हे मोर्चा घेऊन मुंबईकडे निघालेत. या मोर्चामध्ये बारामतीतून सुद्धा हजारो मराठा बांधव सहभागी झालेत. हे मराठा बांधव काही वेळातच पुण्याकडे निघणार आहे. हे मराठा आंदोलकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
मनोज जरांगे यांचा मोर्चा आज पुण्यातून मुंबईकडे रवाना होत आहे. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी बारामतीतून हजारो मराठा बांधव या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी निघाले आहेत. काही वेळात या ठिकाणी हा मोर्चा पुण्याकडे हे सर्व मराठा बांधव जाणार आहेत. यातील काही बांधवांशी आपण बातचीत करणार आहोत.
आता बारामती तालुक्यातून बऱ्याचशा गाड्या मुंबईसाठी रवाना होत आहेत आणि भरपूर अशी या ठिकाणी गर्दी झालेली. ही गर्दी काही कुणी आणलेली नाही किंवा गोळा केलेली नाही, स्वतःहून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सगळी लोक गोळा झालेली आहेत.
आज बारामतीतून कमीत कमी 800 ते 1000 गाड्या आणि सर्व मराठा समाज बांधव आम्ही मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत आणि जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आम्ही सगळेजण मैदानात उतरलेलो आहोत.
आम्ही जरांगे पाटलांचा आदेश घेऊन निघालो आहे. जे पाटील सांगतील ते आता इथून पुढे आमचं दिशा ठरणार आहे.
8 ते 10 हजार माणसं पुढच्या 8 ते 10 दिवसासाठी जेवायला जेवढं लागणार तेवढं खाद्याची रसद घेऊन चालले. मनोज जरांगे पाटलांना जेवढा पाठिंबा मराठा समाजाकडे बारामती देता येईल त्याचा तो जनसागर तिथे उपळलाय. ते सगळे तिथे 8 दिवसाची तयारी कमीत कमी चालले. तिथनं पुढं काय होईल ते सगळं करायची तयारी मराठा समाजाने आज ठेवली आहे.
छत्रपतींच्या काळामध्ये ज्यावेळेस छत्रपतींच्या बरोबर संपूर्ण लष्कर बरोबर असायचं, त्यावेळेस त्या ठिकाणी गावोगावी त्या त्या गावातले लोक सोय करायचे. 400 वर्षानंतर तीच अवस्था मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी सर्व मराठा बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपापली सोय केलेली आणि जरांगे पाटलांना या सर्वांनी बहुमताने आणि मोठा असा पाठिंबा दिलेला आहे.
Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.